असं कोणी असेल का की वरून छान पाऊस पडत आहे, छान गुलाबी थंडी आहे, गॅलरीमध्ये बसलेलं आहो आणि कोणी गरमागरम कांदे भजीची प्लेट हातामध्ये दिली तर त्याला नाही म्हणेल? मी तर बा नक्कीच नाही म्हणणार नाही, मी तर लगेच घेईल, मला तर खूपच आवडतात. तर मग तुम्हाला पण आवडत असतीलच. चला तर मग गरमागरम कांदा भजी कशी बनवायची ते पाहूया. कारण पावसाळा सुरू झालेला आहे, छान पाऊस पडतो आहे आणि कांदा भजी नाही म्हणजे काय. चला तर मग झटपट कांदा भजी आणि त्यासोबत हिरवी मिरची कसं बनवायचं ते सुद्धा पाहून घेऊया. चला झटपट रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, सुवर्णास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मग पावसाळा स्पेशल सुंदर अशी कांदा भजी बनवूया. त्याकरता सर्वात आधी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये चार पाच हिरव्या मिरच्या, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि एक चमचा जिरे मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचे आहे. यानंतर कांदा भजीसाठी मेन इंग्रेडियंट लागणार आहे कांदा, तो बारीक कट करून घेऊया. येथे मी कांदासुद्धा बारीक कट करून घेतलेला आहे. तुम्ही हवा असल्यास तुम्हाला उभे कापसुद्धा करून घेऊ शकता. कांदासुद्धा कट करून झालेला आहे. यानंतर एका पातेल्यात मी दोन वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये हा चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये आपण एक चमचा ओवा घालायचा. याने टेस्ट तर खूपच छान येते, पण पचायला सुद्धा भजी हलकी होतात, त्यामुळे नक्की घाला. यानंतर आपण जे मिक्सरला हिरवी मिरची, लसूण आणि जिरे मिक्सरला फिरवून घेतले होते ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालून ते सुद्धा यामध्ये घालून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. यानंतर अगदी चिमूटभर, तुम्ही येथे बघू शकता, थोडासा अगदी चिमूटभर सोडा घेतलेला आहे. खाण्याचा सोडा घालून घ्यायचा आहे. तुम्हाला नसेल घालायचा तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. यानंतर थोडं थोडं पाणी घालून याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. यामध्ये एकाच वेळेस भरपूर पाणी न घालता थोडे थोडे पाणी घालून नंतर मिक्स करत जायचे आहे. एकदम पाणी घातले तर ते पातळ होऊ शकते. येथे तुम्ही बघू शकता आपले भजींसाठीचे बॅटर बनवून तयार आहे. मी दाखवले आहे त्याप्रमाणे तुम्ही बॅटर बनवून घ्यायचे आहे. यापेक्षा जास्त पातळही नको किंवा घट्टसुद्धा नको. पातळ झाले तर भजी असे छान कुरकुरीत होतील नाही आणि घट्ट झालं तर त्याची भजी निब्बर होतील. त्याकरता बॅटर मी व्हिडिओ दाखवत आहे त्याप्रमाणे बनवून घ्या. यानंतर एका भांड्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला हात बुडवून घ्यायचा आहे. त्यानंतरच आपण भजी बनवायला सुरुवात करणार आहोत. मी बाजूलाच तेल तापायला आधीच ठेवून दिलेले होते. कढईमध्ये तेल व्यवस्थित तापलेले आहे.
भजी तळत असताना भजी आपण जेव्हा तेलामध्ये तोडत असतो किंवा सोडत असतो त्यावेळेस तेल छान कडकडीत गरम असायला हवे, नाहीतर भजी तेलकट होऊ शकता. याकरता तेल व्यवस्थित कडकडीत गरम असायला हवे. तुम्ही बघू शकता तेलामध्ये भजी सोडताच ते कसे पटकन वर येत आहे, म्हणजे तेल आपले परफेक्ट तापलेले आहे. तर मी तुम्ही दाखवू तुम्हाला दाखवत आहे कशाप्रमाणे छोटे छोटे भजी तोडून घेत आहे. तुम्हाला मोठी भजी हवी असल्यास तुम्ही मोठ्या आकारात गोल भजीसुद्धा बनवू शकता, पण माझ्या घरी असेच आवडतात त्यामुळे मी छोटे छोटे भजी तोडून घेत आहे. याप्रमाणेच आपल्याला भजी तेलामध्ये सोडून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला थोडा वेळ याला न हलवता तसंच छान कुरकुरीत होऊ खालच्या बाजूने कुरकुरीत होऊ द्यायचं आहे. त्यानंतर चमच्याने आपल्याला यांना हलवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता बुडबुडे थोडे कमी झालेले आहे. आता एका झाऱ्याने किंवा चमच्याने याला आपण हलवून घ्यायचं आहे. हे बघा खालच्या बाजूने ते छान कुरकुरीत झालेले आहे. यामध्ये आपण हळद घातलेली नाही त्यामुळे ते छान पिवळसर दिसत आहे. हळद घातली असती तर यांचा रंग बदलून लाल झाला असता. त्याकरता भज्यांमध्ये जेव्हा आपण सोडा घालत असतो त्यावेळेस हळद बिलकुल घालायची नाही. येथे तुम्ही बघू शकता भजी छान कुरकुरीत तळल्या जात आहेत. तुम्हाला पण ही भजी पाहून तोंडाला पाणी सुटतच असेल नाही. मिनिटभराने भजी थोडी कुरकुरीत व्हायला सुरुवात झाली की गॅस मीडियम करायचा आणि मीडियम गॅसवर अगदी मिनिटभराकरता ही भजी तळून घ्यायची. त्यामुळे ते छान कुरकुरीत लागतात आणि आतील कांदासुद्धा छान सॉफ्ट होतो. याकरता सुरुवातीला एखादा मिनिट फुल गॅसवरती आणि नंतर एखादा मिनिट मीडियम गॅसवरती भजी तळायची, त्यामुळे ते परफेक्ट बनतात. हे बघा आपले भजी बनवून तयार आहे. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. भजी खूपच सुंदर बनलेली आहे, त्यांचा सुवास अगदी घरभर पसरलेला आहे. मी राहिलेली भजीसुद्धा याचप्रमाणे छान कुरकुरीत तळून घेणार आहे.
त्यानंतर यासोबतच आपल्याला हिरवी मिरची तर नक्कीच लागेल, तर ते सुद्धा मी तळून घेणार आहे. हे बघा, कांदा भजीसुद्धा तळून घेतलेली आहे आणि त्यासोबत मी काही हिरवी मिरच्यासुद्धा तळून घेतलेल्या आहे. तर मग तुम्हाला ही कांदा भजी कशी वाटली? हे बघा, कांदा भजी बनवून तयार आहे. त्यासोबत हिरवी मिरची आणि सोबतच पडणारा धोधो पाऊस, खूपच छान कॉम्बिनेशन आहे ना. असं सुख तर कुठेच नसेल. तर मग तुम्हीसुद्धा कांदा भजी नक्की बनवून बघा आणि आवडल्यास मला कमेंट करायला विसरू नका.